नमस्कार स्मार्ट सुगरणींना, आज आपण खूप महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत. तर चला बघूयात कोणकोणत्या टिप्स आहेत ते. टीप नंबर एक आहे, उपवासाला आपण साबुदाणा बनवतो. जर साबुदाणा भिजवत घालायला विसरलो असेल तर एक तासामध्ये साबुदाणा भिजवण्यासाठी गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजवत घालावा, त्यामुळे लवकर भिजतो. त्यानंतर टीप नंबर दोन आहे, गुलाबजाम बनवताना मैद्याऐवजी गव्हाचे पीठ घालावे, त्यामुळे गुलाबजाम चविष्ट होतात आणि सॉफ्ट देखील होतात. टीप नंबर तीन आहे, बटाटे वडे बनवताना बेसन पिठामध्ये दोन तीन ब्रेड स्लाईस चुरगळून बारीक करून घालावे, त्यामुळे वडे वरचे आवरण कुरकुरीत होते. टीप नंबर चार, पोट दुखत असेल किंवा मळमळ होत असेल तर कोरा चहामध्ये दोन तीन लिंबाचे थेंब टाकून पिल्यास फरक पडतो. टीप नंबर पाच, करंज्या खुसखुशीत होण्यासाठी मैद्यामध्ये कडकडीत तुपाचे मोहन घालून दुधामध्ये पीठ मळावे, त्यामुळे करंज्या खूप छान होतात. टीप नंबर सहा, रात्रीच्या पोळ्या उरल्या असतील तर त्यापासून लाडू तिखट तुकडे करू शकता. टीप नंबर सात, सुके खोबरे खराब होऊ नये म्हणून ते तुरीच्या डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये ठेवावे, त्यामुळे लवकर खराब होत नाही आणि जास्त दिवस पण टिकतात. टीप नंबर आठ, पनीर आणल्यावर ते खूप थंड असते तेव्हा ते भाजी करताना फ्राय न करता थंड पाण्यामध्ये ठेवल्यास स्पंजी आणि सॉफ्ट होतात. टीप नंबर नऊ, भजे बनवताना ते जर सॉफ्ट होत असतील तर त्यामध्ये तांदळाचे पीठ किंवा तांदळाचे पीठ नसेल तर थोडेसे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून टाकल्यास भजी कुरकुरीत होतात. टीप नंबर दहा, कडधान्य भिजवत घालायचे विसरला असाल तर बनवायचे असतील तेव्हा त्यामध्ये सोडा टाकून शिजवले तर ते एकदम मऊ असे शिजले जातात. टीप नंबर अकरा, लायटर जर खराब झाला असेल किंवा भिजला असेल तर ते दोन तीन तास उन्हामध्ये ठेवल्यास पहिल्यासारखा पुन्हा चालतो. टीप नंबर बारा, सुक्या भाजीमध्ये जर मीठ जास्त झाले असेल तर त्यामध्ये किसून बटाटा किंवा भाजून बेसन घालावे, त्यामुळे खारटपणा कमी होऊन चव पण छान येते. टीप नंबर तेरा, डोसे बनवताना ते जर सॉफ्ट होत असेल तर त्यामध्ये थोडेसे पोहे मिक्सरमध्ये बारीक करून घालावे, डोसे कुरकुरीत होतात. टीप नंबर चौदा, ॲसिडिटीमुळे उलटी होत असेल तर जिरे हे चावून खावे, त्यामुळे उलटी लगेच थांबते. टीप नंबर पंधरा, कांद्याची पात ही प्रत्येक मौसममध्ये नसते, त्यामुळे तिला जर स्वच्छ धुवून चिरून वाळवून ठेवलं उन्हामध्ये तर फ्राईड राईस किंवा सुकी भाजी भेळमध्ये सुद्धा वापरता येते. टीप नंबर सोळा, फ्रीजमधून कुबट वास येत असेल किंवा बुरशी येत असेल तेव्हा पाण्यामध्ये सोडा किंवा मीठ टाकून फ्रीज पुसावा.
टीप नंबर सतरा, ग्रेव्हीची भाजी घट्ट होण्यासाठी त्यामध्ये तीळ किंवा खसखस बारीक पेस्ट करून घालावी, त्यामुळे घट्टपणा येईल भाजीला. टीप नंबर अठरा, कोणत्याही प्रकारची लाल ग्रेव्हीची भाजी बनवल्यावर जर तर्री येत नसेल तर त्यामध्ये चिमूटभर फोडणीमध्ये साखर घालावी. टीप नंबर एकोणावीस, बिर्याणीसाठी कांदा तळताना थोडीशी साखर घालावी, त्यामुळे कांदा कुरकुरीत आणि चांगलासुद्धा तळला जाईल. टीप नंबर वीस, साठवणीचे मसाले वर्षभर चांगले राहण्यासाठी मसाल्याच्या डब्यामध्ये दोन तीन बिब्बा ठेवावे, त्यामुळे मसाले वर्षभर टिकून राहतात. जर आजच्या टिप तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.